राजबापूची मालकीनी निवडून येणार.
अभिजित पाटील.
दादांच्या पाठीमागं उभा आहे.
इकडे गेली जनता इकडे निघते.
बर.
हां.
पवार साहेबांनी जे या जिल्ह्याला, महाराष्ट्राला जे दिलं ते कोणी देऊ शकत नाही.
बर. भारत कोरके त्यांना 100% शेवत्यातून मतदान होणार.
शेतकऱ्याचं कल्याण पवारांनीच केलं.
हां.
अभिजित पाटला.
अच्छा.
होय.
आदल्या दिवशी म्हणताय आम्ही घड्याळाचं हे घड्याळावर उभा राहणार आहे आणि दुसऱ्या वेळेला म्हणताय भाजपमध्ये लगेच गेले.
बर.
माझे दादा
सेवा काय राहिली तवा गेलं मग सेवा झाली काय काय सुद्धा नाही.
गणेश दादाला एवढा त्रास दिला आहे या मोहिते पाटलांनी आणि अभिजित पाटलांनी.
तसं या अभिजित आव्हानं जी माणूस उभा करल त्याला ह्या गावातून 70% मतदान जाणार.
बर. नमस्कार. सध्या जे मिनी संसद समजली जाते अशा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील जो सगळ्यात लक्षवेधी असा जो जिल्हा परिषदचा गट आहे त्या गटांपैकी एक असलेला भोसे गटामध्ये आपण शेवते या गावी आलेलो आहोत आणि या ठिकाणी जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांचं या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, आपल्या उमेदवारांविषयी त्यांचं काय मत आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर ग्रामीण भागाच्या विकासावर ही निवडणूक आधारित असते, त्यामुळं ग्रामीण भागातील जनतेचं यामध्ये मत फार महत्त्वाचं असतं आणि याच अनुषंगानं आपण इथे जे काही नागरिक आहेत, स्थानिक नागरिक आहेत, मतदार आहेत, यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
महाराज, काय म्हणताय, काय चाललंय?
काय नाही, हा व्यवस्थित.
बाकी शेतीवाडी वगैरे?
हो, आहे व्यवस्थित सगळी शेतीवाडी.
आता निवडणूक चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची.
होय.
आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये मला वाटतं ही भोसे गटात येत आहे ना शेवतं?
शेवतं भोसे गटात.
काय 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 कसं वातावरण आहे, तुम्ही कसं बघताय निवडणुकीकडे?
वातावरण राजबापूचा गट माझ्या अंदाजानं 35 वर्षापासून चालू आहे.
बरोबर.
यशवंतभाऊच्या काळापासून.
अगदी खरं आहे.
त्यावेळापासून त्यांचं पराजय झालेलाच नाही ह्या गावातून. त्यामुळं हाही वेळेला जिल्हा परिषदला राजबापूची मालकीनी निवडून येणार.
बरं. पण त्यांनी पक्ष बदलला आहे. जे 35 वर्षाची जी तुम्ही म्हणताय ती निष्ठा ही राष्ट्रवादीची होती किंवा पवार साहेबांच्यावर होते, आता ते भाजपमध्ये गेल्यामुळे काय फरक पडेल?
काय नाही, काय नाही, काय काय काही जनतेवर काय फरक पडत नाही.
बर.
मतदानही होणारच त्यांना.
बर. ग्रामीण भागात कमळ चालणार?
होय.
नक्की?
नक्की.
बर बर. आणि उमेदवारीबाबत पण विरोधकांच्यातून बोलणं येत आहे किंवा काही लोकांमधून बोलणं येत आहे की बाबा त्यांनी घरात उमेदवारीसाठी प्रयत्न केला आहे, कार्यकर्त्यांना द्यायला हवी होती, असं काही विषय येतोय समोर?
नाही नाही, तसा काय विषय नाही समोर.
नाही. बरं. काय म्हणायचं नाव आपलं?
परमेश्वर निवृत्ती तोंडले.
गाव कुठलं?
शेवते.
इथलेच आहे?
हो.
काय कसं कसं आहे जिल्हा परिषद निवडणूक आहे?
अभिजित पाटील.
अभिजित पाटील.
हां.
म्हणजे ते आमदार आहेत म्हणून?
हो, नाही, आमदारीचा काही विषय नाही, त्यांचं काम आहे.
बर.
ऊसदराच्या बाबतीत 3500 ते देणारच आहेत.
बर.
100% 3500 रुपये रेट देणारच आहेत ते.
बर. पण उमेदवार अभिजित पाटील नाहीत ना?
नाही नाही, बरोबर आहे की त्यांच्या घरात नाही ना उमेदवार, बरोबर आहे.
भारत कोरके आहेत. हां.
भारत कोरके त्यांना 100% शेवत्यातून मतदान होणार.
बर. कशामुळे असं वाटतं तुम्हाला? कारण समोर जे उमेदवार आहेत, जे भाजपचे उमेदवार आहेत ते राजूबापूंच्या घराण्यातले आहेत.
कारण बरं, हां,
यशवंत भाऊपासून त्यांच्या घराण्याला वारसा आहे आणि 30-35 वर्षे हे राजकारणात त्यांचं प्राबल्य राहिलेलं आहे.
बरोबर आहे की आहे.
अभिजित पाटील पण आता इथले आमदार आहेत, स्थानिक आमदार आहेत.
हां,
त्यामुळं ही लढत तर मोठी होणार आहे, लढत मोठी होणार आहे, लक्षवेधी होणार आहे.
बरोबर आहे की.
कोरक्यांचे उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला का वाटतं? त्याच्यामुळं भाजपचं आव्हान वाटत नाही का त्यांच्यासमोर? बर बर.
नाही, आपल्याला अजिबात अजिबात.
कसं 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 म्हणताय?
भारत कोरके हे शेवत्यातून लीड जाणार.
बर. किती किती साधारण लीड जाईल?
एक 50 ते 50 मतदान लीड.
50 ते 100 मतदान.
हां हां, ओके.
ओके. बर, चालेल, ठीक आहे. बरं, नाव काय म्हणायचं?
अशोक दिगंबर तोंडले.
बर. काय काय वाटतंय, निवडणूक कशी होईल?
निवडणूक कसं आहे, अभिजित आबानं जी माणूस उभा करल त्याला ह्या गावातून 70% मतदान जाणार.
बर.
हा, मग कोण बी असो.
बर. आता कोण उमेदवार दिला आबांना तुम्हाला?
भारत कोरके यांची मंडळी.
बर बर. पण त्यांच्यावर पण म्हणजे कसं विश्वास ठेवतील लोक, कशामुळे विश्वास ठेवतील?
कसं आहे, पूर्वीपासनं त्यांचा खडी क्रेशर आहे, परत शेती तर शेवत्यात आहे, त्यामुळं गावातल्या गोरगरीब जनतेसाठी त्यांचं पूर्वीपासनं भरपूर सहकार्य, त्यामुळे ह्या गावातून त्यांना मतदान मिळणार.
हं. बर. हां हां हां. पण भोसे शेवते ह्या भागात गणेश पाटलाची लय हवा आहे म्हणते ते, म्हणजे त्यांचा प्रभाव आहे म्हणतात.
होती होती होती, प्रभाव होता पूर्वी, पण कमी झालेला आता.
हं. बर. कशामुळं कमी झालं हे?
आता फक्त कसं आहे, अभिजित आबानं मला एखादा दगड उभा करू द्या, त्यांचा प्रभाव वाढतोय.
हां. बर. म्हणजे कशामुळे होतं हे असं असं तुम्हाला का वाटतंय?
म्हणजे कसं आहे, भारत कोरकेची कामं देखील आहे ती त्या मापात, कॉन्ट्रॅक्ट आहे, शेती आहे, खडी क्रिशर आहे, आणि गोरगरिबांनी मदत भरपूर केलेली आहे त्यांनी.
हं. बर. हां. बर. जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आता भोसे गटातील शेवते या गावामध्ये आलेलो आहोत. इथे जे काही स्थानिक नागरिक आहेत, इथले ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि या निवडणुकीच्या संदर्भात त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राम राम.
राम राम.
काय नाव म्हणायचं आपलं?
रामचंद्र पांडुरंग देवकर, मी सुगाव खुर्दचा माजी सरपंच आहे.
देवकर. सुगाव खुर्द.
हा, मग हे या गटामध्येच येते.
ते कुठं आलं? या गटातच आहे.
हां.
बरं. मग काय वाटतं ह्या गटात कसं वातावरण आहे?
वातावरणापेक्षा आता आमचा म्हणजे घरचा माणूस गेला काल, अजित दादा पवार, त्याच्यामुळं आम्ही सध्या निशब्द आहे.
हां. बर. बरोबर. हां.
आम्हाला काय बोलण्याची सुद्धा इच्छा नाही. आम्हाला 3 दिवस दुखवटा पडला, आम्ही कुठल्याही हालचाली करत नाही.
हां.
पण आमचं पहिल्यापासून आम्ही पवार साहेबांची माणसं आहे बरं का.
बर. हं.
पवार साहेबांनी जे या जिल्ह्याला, महाराष्ट्राला जे दिलं ते कोणी देऊ शकत नाही.
हं. हं. बर.
इथं साधं आता 14 वर्ष झालं भाजपचं सरकार आहे, आम्हाला त्याच्याविषयी काय बोलायचं नाही.
हं. हं.
पण एक लाईटीचं तार खांबसुद्धा उभा करू शकले नाही ते काय, त्यांच्यामुळं आमच्या तालुक्यामध्ये 27-28 सहकारी साखर कारखाने 27-28 साखर कारखाने हे आदरणीय शरद पवारांनीच दिलेले आहेत.
हं. हं. दादा प्लीज.
त्याच्यानंतर जे काय म्हणजे चंद्रभागा, माढ्याचा कारखाना, भीमा ह्या इंदापूरचा ह्यो कारखाना आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना दिले त्यावेळेला. आणि पश्चिम महाराष्ट्र हा सदन म्हणजे शेती पिकवायला डोंगराळ भाग नाही, चांगला भाग आहे, याचं दूरदृष्टी आदरणीय ठाकरेंना ठेवलं आणि बऱ्याच काही सुविधा शेतीला अनुसरून असणाऱ्या ही आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना आपल्या पश्चिम महाराष्ट्राला दिल्या. आणि त्यामुळं ऊसाचा प्रश्न भेडसावत होता, तो व्यवस्थितपणानं मार्गी लागला. शेतकऱ्यांची त्याच्या बाबतीत जे केव आहे ती आदरणीय पवार साहेब आणि बाळासाहेब ठाकरे यांनाच इथलं भविष्य जाणवलं आहे सगळ्यांचं. ज्या ज्या वेळेला मी आता तळागाळातला कार्यकर्ता आहे, मला माहीत आहे इथली लोक आज जरी पुढारपण म्हणून जे वावरते ती ही सगळे हातात खोऱ्या माती ह्यांचं कोणामुळं चाललंय, हे आदरणीय पवार साहेबांच्या घराण्यामुळं आणि अजितदादामुळंच चाललेलं आहे. म्हणून आम्ही आता कुणाचा प्रचार करत नाही, आम्ही भाजपचाही करत नाही आणि ह्याचा म्हणजे घड्याळाचा बी करत नाही, तो भाग वेगळा. पण सध्याला आम्हाला जी उणीव भासते ते आदरणीय पवार घराण्याचीच वाचते. त्याच्यामुळंच इथला सगळा जी भाग आहे सुजलाम सफलाम जी झाला आहे ती आदरणीय पवार साहेबामुळेच झाला आहे. इथं पिठाची चक्की सुद्धा दाखवा मला कुठं आहे भाजपच्या कार्यकर्त्याची. ही कार्यकर्ता आयतं गेल्यात तिकडं, यांना सुद्धा कालांतरानं कळल, रस्त्यावर ओरडतील की बाबा हे आपण जी ज्या ज्या वेळेला आपण या लोकांना न विचारात घेता भाजपमध्ये गेलो आणि त्याच्यामुळं हे आपल्या सर्व जनतेचा हाल होत आहेत, ही कवा लक्षात येईल ज्या वेळेला आपल्यावरती बारी येईल त्यावेळेला. बरं का, भाजपची नीती फक्त खेड्याची लोक आहेत ना, खेडेगावातली थोडक्यात, ही मजूर आहेत असं समजते ती, आणि सिटीतले लोक उच्च उच्च आहेत, नोकर वर्ग आहे, ती खेड्यातल्या लोकांना मजुरासारखेच वावरते ती, आणि सिटीतल्या लोकांना नोकर वर्ग चांगला सुजान वर्ग आहे त्यांना सांभाळते. म्हणजे आमच्या इथल्या गायच्या दुधाला कमी भाव द्यायचा, भाजीपाल्याला कमी भाव द्यायचा आणि ह्याचा फायदा सिटीतल्या लोकांना करून द्यायचा. म्हणजे सिटीतले लोक त्यांना मतदान करतात आणि सिटीत बहुसंख्य जनता असते, ती पण आमचीच असते, पण तिथं सिटीत गेल्यामुळं आणि त्यांना तिथं स्वस्त मिळलं, त्याची बाजू धरली, ही ग्रामीण भाग असा वाऱ्यावर सोडलाय. म्हणजे ही वस्तुस्थिती चुकीची झाली आहे सगळी.
बर बर तुमच्या ह्या सगळ्या बोलण्यातनं एक अंदाज मला असा आला की ग्रामीण भागात भाजप चालत नाही असं एक तुमचं मत आहे आणि पवार साहेबांचा प्रभाव अजूनही ग्रामीण भागात आहे, बाळासाहेब ठाकरेंचा प्रभाव आहे असं तुम्ही म्हणता. आता ह्याच्यातून दोन प्रश्न निर्माण होते. जर बाळासाहेब ठाकरेंनी जे कारखाने दिले त्याच्यामध्ये चंद्रभागा कारखाना एक होता, आता तो चेअरमन कल्याणराव काळेंनी काही दिवस चालवण्याचा प्रयत्न केला आणि आता बोत्रे पाटलाला भाड्याने दिलाय.
हो, बरोबर. बरोबर.
तसे सीताराम कारखाना पण हे झाला, पण त्यांनी उमेदवारी भाजपमध्ये जाऊन घेतली. आता काल परवापर्यंत ती राष्ट्रवादीत होती, आता राष्ट्रवादीतनं ह्याच्यात गेले. म्हणजे तुम्ही म्हणता तसं बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला कारखाना बी त्यांना नीट चालवता आला नाही आणि आता भाजपमध्ये गेलेत आणि उमेदवार पण आहेत.
आता बघा, कारखाना चालवण्याची ज्याची कुवत आहे ती त्याच्यावर कारखान्यावरती अनेक राजकारण करतात लोक आणि त्याच्यामुळं त्याच्या लोक जे आहेत त्या कारखानदार म्हणजे कामगार, सभासद असतील, याचा वापरही काय करून घेते, राजकारणी लोकांसाठी करून घेते ती.
हं, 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 हं.
म्हणजे पगारदार कारखानदाराचा माणूस ते काय करायचं, त्यानं प्रत्येक गावात जायचं, बूथवर थांबायचं, पण ह्याचं हां चिट्ट्या वाटायच्या.
हां, हां. चिठ्ठ्या वाटायच्या. हां, हां,
ही जी भानगड आहे त्या ह्याचा सगळा ताण जे आहे ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमदारकी ह्याचा सगळा ताण जे येतो ते सगळा कारखानदारीवर येतो.
हां, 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 हां. बरोबर.
आणि ह्याच्यामुळं आणि त्यातलं काय होतंय, आता मला बोलायचं नाही कोणाचं काही, पण कारखान्याचाच पैशाचा वापर होतो ना, त्याच्यामुळे हे कारखाने मागं पडतात.
हं, हं. हां, हां, हां. बरं, बरं. मग आणि हं,
आणि दुसरी गोष्ट, कारखान्याला 50 किलोमीटरच्या आतला जे ऊस आहे ते ज्या त्या कारखान्यानं जर न्याला त्यांचा वाहतूक खर्च वाचतो का नाही?
हं, हं. होय,
मग त्या लोकांना 100-200 रुपये आगाव मिळतील का नाही?
होय.
हे इथनं 200-250 किलोमीटरवरला ऊस आणते ती, 100 किलोमीटरवरला ऊस आणते ती, त्याच्यामुळं आर्थिक नुकसान शेतकऱ्याचं होतं आणि त्याच्यामुळं ही कारखानदारी धोक्यात जाते.
हं, हं, हं. बरं.
कारखानदारी धोक्यातला घालवायची म्हणजे राजकीय दृष्टीनंच घालवते, त्याचा वापर राजकारणासाठी आर्थिक जे पैसा आहेत त्याचा वापर इकडं करतात.
हं. बरं. हं. बरं, आता आपण जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगानं बोलतोय, तर आता काय वाटतंय तुमच्या मतदारसंघ सॉरी तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये कसं मतदान होईल असं वाटतंय तुम्हाला?
आता बरं का, ज्या त्या गटाप्रमाणे
हं. तुमच्या गटातलं सांगा.
आमच्या गटातलं जे आहे मतदान ते आता बऱ्यापैकी घड्याळाच्या बाजूनच होणार आहे.
हं. बरं.
कारण BJPचं जरी आयती लोकं गेलेले असतील, जरी एखादा माणूस मोठ्या गावातला असेल त्याच्यावरती आमची सुद्धा आस्था होती, आहे अजून बी आहे, पण त्यांना आम्हाला विश्वासात न घेता एका दिवसात निर्णय बदलले ते.
हां. हं. हां. हां. अच्छा, म्हणजे त्यांनी पक्ष बदललेलं तुम्हाला पटलेलं नाही थोडक्यात जनता म्हणून.
हां, मग त्याच्यामुळं त्यांना जर आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेतलं असतं, एका बैठकीत होत नसतं. आधी तुम्ही आदल्या दिवशी म्हणताय आम्ही घड्याळाचं हे घड्याळावर उभा राहणार आहे आणि दुसऱ्या वेळेला म्हणताय भाजपमध्ये लगेच गेलेत.
हं. हां. बरं, बरं.
म्हणजे ही काय आमच्या अजून आमच्या म्हणजे गृहिणी आहेत त्या घरी, त्यांना माहीत पण नाही कोण कुठं उभा राहिलेला आहे, अशी परिस्थिती आहे.
हां, हां. बरं, बरं. हां, हां,
ही सगळ्या व्यवस्था ज्या आहेत ना ते आमच्या कारखानदारी, आमचं ऊसाचं ट्रॅक्टर आमचं चालत्यात, हां शेती ह्याची जी जडणघडण आहे ही आम्हाला कारखानदारीशी निगडीत असतो आम्ही.
हां, हां. बरोबर. ग्रामीण भागात शेती हा मुख्य विषय. हां, हां. बरोबर.
त्याच्यामुळं अचानक आम्हाला कोणाचा तर प्रचार करणं हे शक्य होत नाही.
हां, हां. अच्छा. बरं, बरं.
त्याच्यामुळं आता चालू जी घडामोडी आहेत, आम्ही सध्या तरी आम्ही निवांत आहे, नाहीतर आम्ही प्रचाराला सुरुवात केली असते.
हां. हां, हां, हां.
पण आमचं वरणच आदेश आहेत की बाबा प्रचार करू नका, घरी घरी जाऊन सांगा, असं आदरणीय पवार साहेबांचं सगळ्यांचं विचार असंच आहेत आणि त्यांना सहानुभूती मिळणारच आहे ह्याच्यामध्ये.
बरं. बरं. राम राम.
राम राम.
काय नाव म्हणायचं?
माझं कुंडलिक खळगे.
हां, हां, हां. बर, काय वाटतंय आता ही जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात काय वातावरण?
हां. होय, चांगले आहे दोघाला बी.
दोघांना बी?
होय.
पण निवडून दोघं येणार नाहीत, एकच येणार आहे कोणतं.
आता त्याचं ज्याचं नशीब, पण दोघालाही वातावरण चांगलं आहे.
नशिबावर नाही, निवडणूक ही मतावर निवडून येत असते.
होय होय, आता जनतेचा कौल कसा असेल तसं आहे की, पण आता एकट्यावर का असतं?
तुम्ही नाही का जनता? हां. नाही, तुमचे एकट्याचं तर सांगा की एका मतावर सुद्धा फरक पडतोय. एका मताने निवडून आलेली नाही ते का ह्याच्या आधी कधी?
आहे.
तुम्हाला काय वाटतंय? तुमचं वैयक्तिक सांगा, तुम्हाला काय वाटतंय?
येईल की. पवाराला जास्त पडतील.
पवाराला? कोणता पवार?
शरद पवार.
शरद पवारला?
हां.
पण शरद पवारची तुतारी नाही, घड्याळ आहे इथं आता.
कुठं?
इथं उमेदवार.
मग माझे दादा मग थोडं जाणारच कौल थोडा.
हां, तेच की. बर, कोण उमेदवार आहे घड्याळाचा?
आता इथनं कोण आहे आपल्यात?
हं.
भारत कोरके का?
हं. म्हणजे तुम्ही उमेदवार बघत नाही, फक्त घड्याळ बघून शिक्का हाणता म्हणा की.
हां, उमेदवार नाही बघत.
हं. अच्छा, बर बर. का बरं तसं करायचं?
नाही, आमचं कल्याण केलं आहे पवारांनी.
अच्छा.
शेतकऱ्याचं कल्याण पवारांनीच केलं.
हां, हां, हां. हां, हां. बर बर.
हा.
तुझं नाव?
बबलू शेवतकर.
शेवतकर. बर, गावावरनंच आडनाव आहे तुमचं.
मान गावातलाच आहे ना.
बर बर.
हा.
काय वाटतंय जिल्हा परिषद पंचायत समिती?
जिल्हा परिषद आपल्या शेवत्यातनं म्हणजे 50-50% होईल दोन्हीला.
बर, कसं कसं म्हणायचं, कोण कोण आहे उमेदवार?
हो. भारत कोरक्याची मालकीण एक आहे आणि गणेश पाटलाची आहे, असे दोन उमेदवार आहेत.
बर बर बर. 50-50% होईल.
हो, 100%, 100%.
बर, मग आता ह्याच्यात निवडून कोण येईल असं म्हणतो 50-50% म्हणल्यावर?
हां. आता कसे आडीव बाबळगावपर्यंत आपला जिल्हा परिषद गट आहे ना, त्यामुळं पाडल्या गावाचा आपल्याला काय त्याचा अंदाज सांगता येत नाही ना.
बर बर. तुमच्या गावचा अंदाज सांगा की फक्त.
आमच्या गावचा अंदाज 50% होईल की.
बर बर.
हो,
पण उमेदवार कोण, कोणाला जास्त मतं पडतील?
दोन्ही 50-50 होते. हो, त्याच्या हो काटेकोर.
अगदी काटेकोर. हां.
आमच्या असं की गावात पुढं इकडे गेली जनता इकडे निघते.
बर.
हां, त्या विरुद्ध मतदान जाते आमच्यात असं.
अच्छा.
हां,
मग जनता आता पुढारी कुठे गेली ते?
आता सध्या गणेश पाटलाकडे पुढं थोडक्यात.
पुढारी सगळे.
होय.
हां, मग जनता कुठं असणार आता?
जनता आता विरोध पार्टीकडे जाते ना, मग थोडक्यात अभिजित पाटलाकडे.
कुठली विरोध पार्टी? अच्छा.
होय.
अभिजित पाटलागड कशामुळे जाईल आता, म्हणजे आमदार आहे म्हणून?
म्हणजे आमदार म्हणून नाही, जनता आमच्यातली विरोधात जाते कायमच, पुढारी विरोधात जाते अशी.
हां. अच्छा, म्हणजे पुढारी इकडं गेले की जनता दुसऱ्या बाजूला जाते, मग असं झालंय काय?
गेले की जनता एकीकडे. हो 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 हो, झाले.
बर बर.
परंपरा आहे गावची.
हां हां.
हो हो.
पण आता गणेश पाटलाचे पण 3 पिढ्याचं राजकारण आहे, म्हणजे यशवंत भाऊचं आहे, राजूबापूपासून आहे.
असलं बरोबर आहे की.
हं, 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 हं.
मग असलं मग काय झालं हो? काय देते ती? काय दिलं नाही आजपर्यंत?
मग गणेश पाटील भाजपत गेले त्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला?
काय नाही, ती स्वार्थासाठी गेली थोडक्यात.
बर बर.
हो.
कसला स्वार्थ आहे त्यांचा?
म्हणजे उमेदवार निवडून यासाठी जिल्हा परिषदला.
अहो, जिल्हा परिषदला निवडून आल्यावर जनतेची सेवा करणार आहे ते ना.
काय सेवा काय राहिली तवा? गेलं मग सेवा झाली काय?
हं, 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 हं.
काय सुद्धा नाही.
बर, मग काय होईल वाटतंय, कोण निवडून येईल तुमच्या भागात?
तसं आता आमच्या भागात म्हणजे तुम्हाला सांग ना 17-18 गाव होती, त्यामुळे बाहेरच्या गावाचा आपल्याला अंदाज नाही ना.
बर बर
हां, आमच्या शेवट्यात तर 50-50% होईल बघा.
बर. खरं तर निवडणुकीच्या राजकारणामध्ये आजकाल तरुणांचा देखील सहभाग मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. इथे काही तरुण आहेत. काय दादा, काय करता तुम्ही, व्यवसाय काय करता?
मी शेती करतो.
नाव सांगा तुमचं.
प्रदीप बाळू पाटील.
गाव कुठलं?
शेवतं.
बर, शेती करताय.
हां, शेती करतो.
छान छान छान. मग काय वाटतं आता शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागासाठी अतिशय महत्त्वाची ही निवडणूक आहे, जिल्हा परिषदची निवडणूक आहे.
हां, होय होय, आहे की.
कारण शेतकऱ्यांच्या सगळ्या योजना जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत ह्या माध्यमातूनच आपल्यापर्यंत येत असतात.
हो.
कसं बघता ही निवडणूक कशी होईल वाटतं तुम्हाला?
निवडणूक काय, निवडणुकीला आमच्या भागातनं भोसे जिल्हा परिषदनं आमचे नेते गणेशदादा पाटील यांच्या मातोश्री उभा आहेत भाजपकडून आणि त्यांच्या विरोधात भोशातलाच उमेदवार आहे.
हां हां हां. हं, हं.
पण आम्ही जास्तीत जास्त शेवटी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही गणेशदादांच्या पाठीमागं उभा आहे आणि त्यांना जास्तीत जास्त लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि तेच निवडून येतील असे आम्हाला ठाम विश्वास आहे आणि त्यांचं काम पण चांगलं आहे.
हां. बरं बरं. फक्त मला एवढं जाता जाता सांगा की गणेशदादांनी जी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला ह्याच्या ही पटला का तुम्हाला, किंवा ह्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हां हां. गणेश दादाला एवढा त्रास दिला आहे या मोहिते पाटलांनी आणि अभिजित पाटलांनी.
हां
तुम्ही मेंढापूरची त्यांची बाईट काढा, मी गणेश दादांना एबी फॉर्म देखील मिळू देणार नाही असे अभिजित पाटील बोललेत.
हां हां.
म्हणजे एवढा त्रास, पण ते भेलेत, गणेश दादांना भेलेत, त्यामुळं त्यांनी कारखान्याच्या इलेक्शनमध्येच गणेश दादांच्या अर्जावर ऑब्जेक्शन घेऊन त्यांचा अर्ज बाद केला.
पण गणेशदादा हां. बर
त्यामुळं गणेश दादावर टीका त्यांनी करू नये, त्यांनी त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर बोलावं. आणि गणेश दादा, आदरणीय राजूबापूंचं गणेश दादांचं काम इथल्या जनतेला माहिती आहे आणि त्यांच्या कामाची तुम्हाला पोच पावती दखल ही जनता सांगेलच.
बर बर बर. ठीक.
त्यामुळं आम्ही गणेश दादाला आमचा पाठिंबा आहे आणि गणेश दादा निवडून येते यात काही विषय नाही.
बर. हो. एकंदरीत जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने नेते मंडळी एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत असले तरी ग्रामीण भागातील जो मतदार आहे त्यांचे मात्र या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन अतिशय स्पष्ट आहे, त्यांची मतं स्पष्ट आहेत आणि या निवडणुकीमध्ये ते काय करायचं हे देखील मतदारांनी ठरवल्याचं आपल्याला चित्र दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.